आकाशवाणी नागपूर. वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज छठ पूजेच्या निमित्तानं नागरिकांना शुभेच्छा दिल्या. राष्ट्रपतींनी अधोरेखित केलं की हा सण स्वच्छता आणि पर्यावरण संवर्धनाचा संदेश देखील देतो. त्यांनी सर्व नागरिकांच्या सुख आणि समृद्धीसाठी प्रार्थना केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज म्हटलं आहे की 21वं शतक हे भारत आणि आसियानचं शतक आहे. मलेशियामध्ये आयोजित आसियान भारत शिखर परिषदेला आभासी पद्धतीनं संबोधित करताना मोदी यांनी अधोरेखित केलं की भारत आणि आसियान एकत्रितपणे जगातील जवळजवळ एक चतुर्थांश लोकसंख्येचं प्रतिनिधित्व करतात. भारत आणि आसियान केवळ भूगोल सामायिक करत नाही, तर खोल ऐतिहासिक संबंध आणि सामायिक मूल्यांच्या धाग्याने देखील जोडलेले आहेत, असं ते पुढं म्हणाले. केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा उद्या मुंबईतील माझगाव डॉक इथं अत्याधुनिक खोल समुद्रातील मासेमारी जहाजांचं वितरण करतील. सहकारी नेतृत्वाखालील खोल समुद्रातील मासेमारीमध्ये हा एक ऐतिहासिक टप्पा असेल, जो मत्स्य व्यवसाय क्षेत्रात स्वावलंबी, शाश्वत आणि सहकारी संस्थांना सक्षम बनवण्याच्या भारताच्या वचनबद्धतेचं प्रतीक असेल. अमेरिकेतील स्टॅनफोर्ड विद्यापीठानं जगातील अव्वल 2% शास्त्रज्ञांमध्ये निवड झालेल्या नागपूर आणि विदर्भातील 24 शास्त्रज्ञांचा सत्कार सोहळा काल नागपूरमध्ये लक्ष्मीनारायण इनोव्हेशन टेक्नॉलॉजिकल विद्यापीठाचे कुलगुरू डॉ. अतुल वैद्य यांच्या हस्ते पार पडला. विदर्भ गौरव प्रतिष्ठानतर्फे आयोजित या सोहळ्याला विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभली. यावेळी नागपूरचा गौरव विज्ञानरत्न या पुस्तिकेचं मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं. शासन सर्व घटकांच्या हितासाठी कटिबद्ध असून आंदोलनाऐवजी संवादातून लवकरच सकारात्मक तोडगा निघेल, असं मत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केलं. राज्यातील शेतकरी आंदोलन, ओबीसी आरक्षणातील गोंधळ आणि राजकीय घडामोडींवर बावनकुळे यांनी आज नागपूरमध्ये माध्यमांशी संवाद साधला. छत्तीसगडमध्ये कांकेर जिल्ह्यात आज 21 माओवाद्यांनी आत्मसमर्पण केलं. यामध्ये 13 महिला माओवाद्यांचा समावेश आहे. अतिरेक्यांनी 18 शस्त्र पोलिसांना सोपवली. यात 3 AK-47 rifles, 4 SLR आणि इतर शस्त्र आणि स्फोटकं यांचा समावेश आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आत्मसमर्पण केलेले माओवादी बस्तर विभागाच्या विविध भागात बऱ्याच काळापासून सक्रिय होते. ICC महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धा 2025मध्ये भारताची कर्णधार हरमनप्रीत कौरनं नवी मुंबईत स्पर्धेच्या त्यांच्या शेवटच्या साखळी सामन्यात बांगलादेशविरुद्ध नाणेफेक जिंकून गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. पावसामुळे उशिरा सुरू झालेल्या सामन्यामुळे सामना 27 षटकांचा मर्यादित करण्यात आला आहे. शेवटचं वृत्त हाती येईपर्यंत बांगलादेशनं 20 षटकात 3 गडी बाद 73 धावा केल्या आहेत. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी प्रसारित होईल. नमस्कार.